स्वर्गीय वैजीनाथराव काळे प्रतिष्ठानने फुलंब्री येथील जिल्हा परिषद माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेत किशोरवयीन मुलींच्या सक्षमीकरणावर लक्ष केंद्रित करून एक प्रभावी व्याख्यान कार्यक्रम सोमवारी सकाळी अकरा वाजता आयोजित केला होता. प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांनी भावनिक व्याख्यान दिले, जे तरुण प्रेक्षकांना खूप भावले. त्यांनी आई वडिलांनी मुलामुलींसाठी केलेले समर्पण व स्वतःच्या इच्छा आकांक्षांचा त्याग कसे करतात हे समजावून सांगितले. तसेच हानिकारक सवयींपासून मुक्त होण्याचे आणि निरोगी पद्धतींचा अवलंब करण्याचे महत्त्व अधोरेखित केले. फुलंब्री तालुक्यातील विविध शाळांमधील विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि आदरणीय नागरिकांनी उपस्थित असलेल्या या कार्यक्रमाचा उद्देश किशोरवयीन मुलींमध्ये सकारात्मक बदल घडवून आणणे हा होता. हंकारे यांचे शब्द मनाला भिडले. तरुण मुलींना त्यांच्या सवयीवर चिंतन करण्यास आणि आत्मसुधारणेसाठी प्रयत्न करण्यास प्रेरित केले. हे व्याख्यान वैयक्तिक वाढ आणि विकासासाठी उत्प्रेरक म्हणून काम करत होते. मुलींना त्यांच्या जीवनाची जबाबदारी घेण्यास आणि माहितीपूर्ण निर्णय घेण्यास सक्षम बनवत होते. या कार्यक्रमात फुलंब्री तालुक्यातील विविध शाळांमधील विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि प्रतिष्ठित नागरिकांची लक्षणीय उपस्थिती होती. हंकारे यांच्या व्याख्यानाचे प्रेक्षकांकडून चांगले स्वागत झाले, ज्यामुळे आकर्षक चर्चा झाली.
रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर अये हे आणि जिथं आपला बाप काम करत असतो तिथं आपल्या लेकरांच्यासाठी डोळ्यातला एकही अश्रू न दाखवता युगानुयुगे जर कोण रडत आला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे की आई आज तुझ्या समोर उभी आहे. हे पोरी, एक वर्षाचं व्हायचं बघ, आणि एक वर्षाची होतीस तेव्हा जशी आईला मिठी मारत होतीस, एक वर्षाची होतीस जशी आपल्या बापाला मिठी मारत होतीस तशीच मिठी बघ आपल्या आई बापाला आता मारायची. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत मिठी सोडायची नाही पोरी. बापाच्या डोळ्यामध्ये आईच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. ते पाणी पुसत आपल्या बापाला सांगायचं, पप्पा आजपर्यंत मी तुम्हाला सांगू शकले नाही, पण आज सांगते, माझा तुमच्यावर लई जीव आहे पप्पा, माझा तुमच्यावर लई जीव आहे. जा पोरी, तुझ्या पुढं तुझा बाप आणि तुझी आई उभे आहे, जा पळत पळत आणि आपल्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मार. जा पोरी जा, जिथं तुझा बाप उभा आहे तिथं पळत जा, तुझ्या बापाला मिठी मार, तुझ्या आईला मिठी मार पोरी. जा पोरी, हा तुझा बाप आहे पोरी, हा तुझा बाप आहे. मार मिठी बापाला पोरी, मार मिठी पोरी, हा तुझा बाप आहे पोरी. या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांगा, या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांगा पोरीनो, सांगा. ए पोरीनो, ए या बापाला तुम्ही लाचार करणार आहे का मला सांगा, या आईला लाचार करणार आहे का मला सांगा पोरीनो. काय चूक आहे या बापाची? तुला लहानाचं मोठं केलं, तुला खांद्यावरून घेऊन फिरला रात्रभर, तुझ्या तुला छातीवर घेऊन झोपला.
काय चुका या आईची? तुझ्या हजारो चुका पोटात घेतल्या. सांग या बापाची काय चुका, या आईची काय चुक आहे पोरी? सांगा मला पोरानो, व्यसन कराल का? सांगा मला, आत्महत्या कराल का? सांगा या सोन्यासारख्या आई बापाला मान तुम्ही खाली घालायला लावाल का? सांगा या आई बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं कराल का? सांग पोरी, सांग सांग सांग. असला सोन्यासारखा बाप तुला कुठं मिळेल का? या सोन्यासारखी आई तुला कुठं मिळेल का? पोरानो पोरीनो, चला झुका बापाच्या पायावर, चल आईच्या पायावर झुक पोरी, घाल लोटांगण घाल, आज नाही तर परत कधीच नाही. घाल लोटांगण पोरी, घाल. ए हा तुझा विठ्ठल आहे बघ पोरी, हा तुझा पांडुरंग आहे बघ पोरी, हा तुझा पांडुरंग आहे. ए सगळ्या पोरांनी आणि पोरीने आपला उजवा हात वरती करायचा आहे. चला लवकर, सगळ्यांनी, सगळ्या पोरा पोरीने उजवा हात वरती करा, आपल्या डोक्यावरती ठेवा. चला डोक्यावरती ठेव पोरी, डोक्यावरती ठेव, चल डोक्यावरती ठेव, ठेव. डोळं झाक, डोळं झाक, झाक डोळं. बापाला आयुष्य दिलंय तुला, फक्त एक मिनिट बापासाठी दे पोरा. चल डोळं झाक पोरी, डोळं झाक, झाक डोळं. आणि डोळ्यासमोर आण तुझ्या बापाला. एक वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस ना ग, त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी, आण आण डोळ्यासमोर आण बापाला. आए क्या तेरे अब्बू तेरे सामने जो अब्बू खुद भूखा रहते हैं लेकिन तेरे लिए सब कुछ लेके आते हैं. बेटी खाना खाना क्या बार बार पूछते हैं, उस अब्बू को आंखों के सामने लाओ. आला का बाप? आता मार मिठी पुरी.